जसं ह्या फुलवंती चित्रपटाला आम्हाला सगळ्यांना नाचवत होती आमची फुलवंती, तर आज मी सगळ्यांना नाचवणार आहे. घुंगरू आणि पखवाज काय आहे ते आपण बघूया. बरं, नमस्कार.
नमस्कार.
आपण खेळतोय घुंगरू आणि पखवाज. तर तुम्हाला काय कुठे हवंय?
पुढे घुंगरू, घुंगरू, मागे पखवाज.
ओके, सो घुंगरू, पखवाज. Okay, there we go guys, and घुंगरू, घुंगरू, पखवाज, घुंगरू, घुंगरू, पखवाज, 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 घुंगरू, घुंगरू, पखवाज, पखवाज, घुंगरू. गॉन. क्या बात है. सो
हाताने गाईड करत होते आणि मग त्यांनी मिसगाईड केलं.
हां, तर ती जरा थोडी मिसगाईड झाली, पण ते तिने प्लॅन केलेलं असं वाटतंय मला. पण the winner is again आमची फुलवंती आहे आणि तू पण होतीस ना तिच्याबरोबर? या दोघी आहेत तर ह्या. हां, बरं, यावेळी चेतनाने तिला घेऊन आलेली आहे घुंगरांमध्ये, पण this was amazing.
हा सिनेमा घेऊन आली आहे तुमच्यासाठी 11 ऑक्टोबरला. पण खरं तर फुलवंती हा सिनेमा तुमच्यासाठी घेऊन आली आहे 11 ऑक्टोबरला खुद्द प्राजक्ता माळी इन ॲज फुलवंती.
हो, thank you Phulrani. तुम्ही पण असा व्हिडिओ करायचा आहे आणि मला टॅग करायचा आहे आणि तो व्हिडिओ नंतर तुम्हाला माझ्या स्टोरीवर नक्की बघायला मिळेल. Guys, go for it. Thank you.
Thank you.